गेल्या 4 वर्षांपासून कुक्कुटपालन शेतकऱ्यांच्या विविध विषय घेऊन महाराष्ट्र राज्य पोल्ट्री योद्धा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आपणापर्यंत अनेकदा पत्रव्यवहार करून त्याचबरोबर त्या संदर्भात असणाऱ्या मंत्रालयांच्या मंत्री महोदयांसोबत प्रत्यक्ष व लेखी संवाद साधलेला आहे. सर्व प्रश्न त्या त्या खात्याच्या मंत्री महोदयांपर्यंत पोहोचवले आहेत. त्यामध्ये पशुसंवर्धन मंत्री, ऊर्जा मंत्री, ग्रामविकास मंत्री, कृषी मंत्री अशा सरकारमधील सर्व मंत्री महोदयांची भेट घेऊन आणि अनेक वेळा पत्रव्यवहार, निवेदन देऊन आम्ही आमच्या व्यथा मांडलेल्या आहेत. प्रत्येक वेळी आश्वासनाव्यतिरिक्त कोणताही ठोस निर्णय या सरकारनं शेतकऱ्यांच्या बाजूनं घेतलेला नाही. आज हे सरकार बसल्यापासून आत्तापर्यंत सततचा पाठपुरावा संघटनेच्या माध्यमातून पदाधिकारी आणि कार्यकर्ते करतायत, परंतु कुक्कुटपालन शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे कोणीही गांभीर्यानं लक्ष देत नाही. मंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे अनेकदा मागणी केली असता त्यांनी समन्वय समितीची स्थापना केली, परंतु समन्वय समितीमध्ये जे ठराव झाले, जे प्रश्न मांडण्यात आले त्याबाबत कोणत्याही प्रकारची ठोस पावलं उचललेली आज अनेक विषय आहेत. त्यामध्ये केंद्र सरकारची गाईडलाईन असेल, खाद्याच्या गोणीवरती घटक टाकले असतील, पशुविमा असेल, नुकसान भरपाई असेल, वाढलेली वीज बिलं असतील, अवाजवी आकारण्यात येणारी करपट्टी असेल, असे अनेक प्रश्न आम्ही वेळोवेळी आपणाकडे शासनाकडे मांडले आहेत, परंतु कोणत्याही प्रकारे न्याय मिळालेला नाही. यावेळी संस्थापक अध्यक्ष अनिल नारायण खामकर, सचिव विलास साळवी, शरद गोडांबे, सर्जेराव जाधव, दीपक पाटील, नंदकुमार चौधरी, पश्चिम महाराष्ट्र तसेच राज्यातील विविध जिल्ह्यातील शेतकरी उपस्थित होते.
मी विलास मारुती साळवी, महाराष्ट्र राज्य पोल्ट्री सचिव. सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की आत्तापर्यंत जे सरकारी अधिकारी असतील, मंत्री महोदय असतील, राजकारणी लोकं असतील, यांना वाटतं की 200 रुपयांनी किंवा 250 रुपयांनी कोंबडी घ्यावी लागली तर हे यातले 100 रुपये तरी शेतकऱ्याला मिळत असतील, पण शेतकऱ्याला यातील 5 रुपये देखील शेतकऱ्याच्या खिशात जात नाही. याची स्पष्ट जाणीव आम्ही पोल्ट्री योद्धामार्फत आयुक्त साहेबांना, मंत्री महोदयांना सगळ्यांना करून दिलेली आहे. त्याचबरोबर दुसरा एक गैरसमज आहे की कंपनीवाल्यांनी पसरवलेला आहे की जे पैसे लावतो आम्ही पोल्ट्रीमध्ये ते सगळे आम्ही लावतो आणि शेतकरी फक्त त्याची मेहनत करतात. तर ही गोष्ट पूर्णपणे चुकीची आहे. याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरवरती 70% शेतकऱ्यांचा खर्च झालेला असतो आणि फक्त 30% वर्किंग कॅपिटल लावून पूर्ण फायदा त्याचा ते लोकं घेतात आणि त्यातले फक्त किलोमागे 5 किंवा 6 रुपये आम्हाला देतात.
जर आमच्या मागण्या 8 दिवसात अधिवेशनात मान्य नाही झाल्या तर 8 तारखेला नंदू चौधरी, 3 तारखेला नंदू चौधरी असं किंवा आम्ही सगळे सहकारी इथं उपोषणाला ठाम बसणार आहे. जरी आयुक्त साहेब म्हणले असेल तुम्ही आमच्या हातात काय आहे, आमच्या हातात काय आहे, परंतु 18 महिन्यात 6 आयुक्त बदललेत.
ज्या ज्या वेळेस ॲक्शन मोडमध्ये ऐकतो येतो त्याला जरा समजायला लागत याविषयी, तर त्याला लगेच परस्पर या कंपन्यांचे काही मालक असन किंवा काही मंत्र्यांना मिळून त्याची उचलबांगडी करून त्याला कुठंतरी दुसऱ्या खात्यात टाकतात. म्हणजे ते बी सांगितलं आयुक्त साहेबांना की अनेक ठिकाणी फसवणूक होती, पिळवणूक होती. जो ग्रामपंचायतचा कर आहे तो आम्हाला घ्यायलाच नाही पाहिजे खरं तर. आणि जो पुणे जिल्हा किंवा जी जी शहराच्या आसपास जी गावं आहे त्या गावांना म्हणजे आता ह्यांचं चौधरीचं गाव जर बघितलं 7 रुपये टॅक्सी पर स्क्वेअर फूट, म्हणजे एवढं बेकार परिस्थिती केलेली. शेतीपूरक व्यवसायाला एवढा टॅक्स नसावा. जसं रायगडमध्ये त्यांच्या शिवनी ऑर्डर काढलेली 13 पैसे कंपल्सरी केली, 13 पैसे किंवा 10 पैसे केली तरीसुद्धा शेतकऱ्यांची महाराष्ट्रात आज काही म्हणणे नाही की बरं आहे तयारी, परंतु तुम्ही व्यावसायिक म्हणून आम्हाला करपट्टी लावली आणि कंपन्यांचं म्हणजे एकतर्फी करारनामा चेक घेणे किंवा फसवणूक करणे असे अनेक विषय आम्ही त्यांना सांगितलेले आहे आणि अनेक विषयावरती साधक बाधक चर्चा सुरू झाली.
त्याच्यामध्ये आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, जे ग्रामपंचायत कर आणि इलेक्ट्रिकचा बिल आणि ज्या गोष्टी गाईडलाईन जी ज्याच्यावर कंपन्या किंवा बाकीच्या गोष्टी शेतकऱ्याचे शोषण करत आहेत ती गाईडलाईनचा एक विषय आहे. आणि चौथी सौर ऊर्जा आणि पाचवी जे आहे ते ज्या कंपन्या आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं खाद्य देतात पोल्ट्रीसाठी त्याच्यावर कोणत्याही प्रकारची अन्न घटकांची त्याच्यावर नोंद नसते. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ज्या गोष्टीला आम्ही पैसे भरतो किंवा त्या गोष्टीला आम्ही सगळ्या गोष्टी पोल्ट्रीचा पुढचा व्यवसाय अवलंबून असतो, पण त्याच्यावर कोणताही घटक नसल्यामुळं ते आम्हाला कसे फसवतात त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहेत. पण पोल्ट्री व्यवसाय हा शेतीचा व्यवसाय, शेतीचा व्यवसाय असताना 89च्या GR प्रमाणे किमान वेतन कायद्याखाली पोल्ट्री हा शेतीपूरक व्यवसाय न समजता शेती समजण्यात येईल. 1991चा जो कायदा सांगतोय पोल्ट्रीसाठी वापरलेली जमीन ही शेतीसाठीच वापरलेली आहेत असा तो सांगतोय. ह्याच्या पलीकडे जाऊन जो महसूल कायदा तयार केला त्याच्यामध्ये पोल्ट्री व्यवसाय हा शेतीच्या लगत किंवा शेतीच्या प्रयोजनात येणारा व्यवसाय आहे. ह्या व्यवसाय जर महाराष्ट्रामध्ये शेतीच्या सगळ्या लगत जर हा व्यवसाय येतो, ह्याच कायद्याअंतर्गत कर्नाटक हायकोर्टाने निर्णय दिला आहे की ग्रामपंचायतला पोल्ट्रीचा कर घेण्याचा कोणताही अधिकार नाही, कारण हा शेतीच्या प्रयोजनाखाली विषय येतो. जर ह्या सगळे पुरावे जर हा पोल्ट्रीचा शेतीचाच विषय सांगतात तर महाराष्ट्र सरकारने आम्हाला इलेक्ट्रिक बिल ॲग्रिकल्चर का दिला नाही, त्याला ग्रामपंचायत टॅक्स का माफ केला नाही, किंवा सौर ऊर्जा जी 10% अनुदान याच्यावर 90% अनुदान जे सौर ऊर्जा पंप भेटतात, सौर ऊर्जेचे पॅनल भेटते, आम्हाला का दिलेत नाही. एक बाजूला सरकार बोलत आहे पोल्ट्री हा शेतीचाच व्यवसाय, पण दुसऱ्या बाजूने सरकार ह्या शेतीच्या कोणत्याही त्याला सुखसुविधा देत नाही.